तापलेला असतानाच आता मुख्यमंत्र्यांनी केलेल्या एका दाव्यावरनं विरोधक चांगलेच आक्रमक झाले. बलात्काराच्या एका प्रकरणात फास्ट ट्रॅकमध्ये खटला चालवून आरोपीला 2 महिन्यात फाशीची शिक्षा दिल्याचं मुख्यमंत्री शिंदे म्हणाले. मुख्यमंत्र्यांच्या दाव्याची SIT चौकशी लावा अशी मागणी udhhav ठाकरेंनी केली आहे. मुख्यमंत्र्यांनी कोणत्या प्रकरणात आरोपीला फाशीची शिक्षा दिल्याचं सांगितलंय हे स्पष्ट करावं असंही udhhav ठाकरे म्हणाले.
कशा आंदोलनामध्ये गाड्या भरभरून येतात, बस भरून येतात आणि मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे तिथे बॅनर दाखवले जातात. काय तुमची पोटदुखी? अरे पोटदुखी, तुम्ही एवढी पोटदुखी, ठीक आहे, तुम्ही राजकारण करायला वेगळं प्लॅटफॉर्म आहे, वेगळे विषय आहेत, पण एका चिमुरडीच्या या चिमुरडीच्या जीवावर, तिच्या या घटनेवर तुम्ही राजकारण करताय. खरं म्हणजे आपल्याला माझी सगळ्यांना विनंती आहे, हे विकृत मानसिकतेचं लक्षण आहे. आणि म्हणून या राज्यामध्ये, या महाराष्ट्रामध्ये ते म्हणत होते की मग लाडकी बहीण नको, सुरक्षित बहीण पाहिजे. मी आपल्याला सांगतो, 2 महिन्यापूर्वी, 3-4 महिन्यापूर्वी एक अशीच घटना घडली माझ्या बहिणीबरोबर आणि त्याला फास्ट ट्रॅक केसवर आम्ही चालवलं, स्पेशल वकील दिले, एव्हिडन्स दिले, पोलिसांनी सगळं जे मेहनत केली आणि त्या आरोपीला 2 महिन्या केसमध्ये लागले आणि त्याला फाशीची सजा झाली.
स्थापन करून फाशीची शिक्षा न्यायालयामार्फत दोषींना देण्यात आली किंवा तशी जाहीर झालेली आहे.
मला असं वाटतं ती जी फाशीची शिक्षा त्यांनी म्हटलं फाशी दिलं गेलं, तर त्याच्याबद्दल एक SIT नेमा आणि कोणाला फाशी दिलं आणि कोणती प्रसंग घटना होती त्याची माहिती काढा, त्याच्यासाठी एक वेगळी SIT नेमा आणि त्या SITच्या माध्यमातून असं कोणाला फास्ट ट्रॅकवरती ती केस चालून फाशी दिले गेले ते सुद्धा एक संशोधन करा.